Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील निवडणुकीचं जे काही चित्र आहे ते आता पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. सुजय विखे पाटील यांच्या विरोधात निलेश लंके अशी ही लढत आता नगर दक्षिणमध्ये होणार. हे जवळ काही प्रश्न अजूनही अनुत्तरित असे राहिलेले आहेत. तोच नियम नगर दक्षिणेच्या बाबतीमध्ये अजितदादांनी का नाही लावला याची कल्पना दादांना नव्हती, नक्कीच असणार आहे. त्यामुळे असं म्हणावंसं वाटतं, दया कुछ तो भी गडबड है. माईक समोर ते रडतात देखील आणि सुजय विखे पुन्हा एकदा दक्षिणेतून उमेदवारी मिळवण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. जवळपास पन्नास टक्के सुजय विखेंचा प्रचार हा मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावर होणार आहे. त्यामुळे येत्या आठ दहा दिवसामध्ये काय ते चित्र स्पष्ट होईल. लोकसभेच्या अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील निवडणुकीचं जे काही चित्र आहे ते आता पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे निलेश लंके अशी ही लढत आता नगर दक्षिणमध्ये होणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. मागच्याच आठवड्यामध्ये निलेश लंकेंनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्या पाठोपाठ पवारांनी त्यांची उमेदवारी देखील जाहीर करून टाकली. गेल्या महिनाभर निलेश लंके नेमकं काय करणार याची उत्सुकता नगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला होती. दीड वर्षापासून निलेश लंकेंचे हे प्रयत्न सुरू होते. दक्षिणेतल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये गावनिहाय असे दौरे निलेश लंकेंनी यापूर्वी केले. सर्व पक्षातील त्यांचे जे काही मित्रमंडळी आहेत त्यांची साथ लंकेंना मिळाली होती आणि त्यामुळे आपण असं तेव्हा म्हटलं होतं की निलेश लंके यांच्या समवेत जे भाजपचे नेते आहेत राम शिंदे यांनी त्यांना खूप सपोर्ट केला आणि प्रत्येक वेळेला निलेश लंके हे कसे योग्य आहेत हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला, वेळोवेळी त्यांना शुभेच्छाही दिल्या जाहीर कार्यक्रमातून. त्यामुळे यदाकदाचित जर भाजपने सुजय विखे यांचं तिकीट नाकारलं तर राम शिंदे स्वतः किंवा निलेश लंके हे भाजपचे उमेदवार ठरू शकतात असं एक विश्लेषण आपण यापूर्वी केलेलं होतं.
काळाच्या ओघात आणि राजकारणातली जी काही समीकरणं आहेत त्यानुसार हा बदल काही झालेला नाही आणि सुजय विखे पुन्हा एकदा दक्षिणेतून उमेदवारी मिळवण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. या निमित्तानं काही प्रश्न अजूनही अनुत्तरित असे राहिलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विजय शिवतारेंनी पंधरा दिवसापूर्वी अजितदादा पवार आणि शरद पवार या दोन्ही पवारांच्या विरोधात जी बंडाची भाषा केली, म्हणजे त्यांचं म्हणणं सरळ सरळ असं होतं की बारामतीचा सातबारा पवारांच्या नावाने केलेला आहे का, अशा प्रकारची भाषा करून अपक्ष उमेदवारी मी करणार आहे आणि पवारांच्या विरोधातील पाच लाख तीस हजार जी मतं बारामती मतदारसंघामध्ये आहेत त्या लोकांना न्याय देण्याचा हा माझा प्रयत्न असेल आणि मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे असं विजय शिवतारे सांगत होते. आणि मागच्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विजय शिवतारेंची नेमकी काय समजूत काढली हे कोणाला कळालं नाही, पण अचानकपणे त्यांनी या निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली. आता प्रश्न असा आहे की अजितदादांच्या विरोधात विजय शिवतारे यांचं बंड शमविण्यासाठी किंवा थोपविण्यासाठी भाजपच्या देवेंद्र फडणवीसांनी मध्यस्थी केली आणि यशस्वी शिष्टाई करून विजय शिवतारेंना माघार घ्यायला लावली. तोच नियम नगर दक्षिणेच्या बाबतीमध्ये अजितदादांनी का नाही लावला? कारण अजितदादा सांगत होते की निलेश लंकेंची उमेदवारी दोन हजार एकोणीसमध्ये जे पारनेरमधून ते आमदार झाले त्यावेळेला राष्ट्रवादीचं तिकीट मीच निलेश लंकेंना दिलं असं अजितदादा सांगत होते तेव्हा. याचा अर्थ असा की हे अजितदादांना मानणारे, अजितदादांचे निष्ठावान असे निलेश लंके राष्ट्रवादीत फूट पडली आणि दादा वेगळे झाले तेव्हा सुद्धा दादांबरोबरच आलेले निलेश लंके लोकसभा निवडणुकीपासून परावृत्त का नाही होऊ शकले? अचानक त्यांना शरद पवार गटामध्ये का जावंसं वाटलं? दादांचा शब्द निलेश लंकेंनी प्रमाण का नाही मानला? हे खरं प्रश्न आहेत. त्यामुळे असं म्हणावंसं वाटतं, दया कुछ तो भी गडबड है. कारण निलेश लंकेंची लोकसभेची निवडणूक लढवण्याची सुप्त इच्छा लपून राहिलेली नव्हती. गेल्या दीड वर्षांपासून निलेश लंकेंनी आपला जनसंपर्क वाढवला होता. याची कल्पना दादांना नव्हती? नक्कीच असणार आहे. मग निलेश लंकेंना तेव्हाच लोकसभा लढवण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न दादांनी का नाही केला? आणि दुसरा प्रश्न, निलेश लंकेंना सुखासुखी चाललेली आमदारकी सोडून लोकसभेची निवडणूक लढवावी असं का वाटलं? हे त्यांना स्वतःला वाटलं की त्यांच्या मागे नगर जिल्ह्यातली किंवा महाराष्ट्रातली कोणती आणखी एक बलाढ्य ताकद आहे? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला दक्षिणेतील सर्वसामान्य मतदार म्हणून मिळायला हवीत की नको? अजितदादांनी निलेश लंकेंना का बरं परावृत्त नाही केलं? कारण जो भाजप एकेका जागेसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतो आहे, अशी नगरची कमळ या चिन्हावरची जागा जर धोक्यात येणार असेल निलेश लंकेंच्या उमेदवारीमुळं, आणि निलेश लंके जर अजितदादा पवारांना मानणारे असतील तर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी अजितदादांनी निलेश लंकेंना का थांबवलं नाही, हा खरा मुद्दा आहे. या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत दक्षिणेतलं खरं चित्र काय आहे ते स्पष्ट होणार नाही. प्रत्यक्ष मतदानाला आणखी बराच वेळ आहे आणि निवडणुकीची प्रक्रिया देखील अजून सुरू झालेली नाही. आता एक तारखेपासून म्हणजे उद्यापासून निलेश लंकेंची जनसंवाद यात्रा दक्षिणेतल्या प्रत्येक गावापासून गावामधून सुरू होणार आहे. या जनसंवाद यात्रेला नेमका कसा प्रतिसाद मिळतो, वातावरण निर्मिती कशी होते याचा अंदाज आपल्याला लवकरच येईल आणि त्यानंतर दक्षिणेतील वातावरण नेमकं कोणत्या बाजूला झुकतं हे आपल्याला सांगता येईल. याच्यामध्ये आत्ताचं जर चित्र आपण नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर असं लक्षात येतं, सुजय विखेंच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर जवळपास पन्नास टक्के सुजय विखेंचा प्रचार हा मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावर होणार आहे. पंचवीस टक्के प्रचारातील मुद्दे जे आहेत ते त्यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या प्रत्यक्ष कामांचे आहेत आणि पंचवीस टक्के जो मुद्दा आहे तो म्हणजे त्यांची स्वतःची इमेज जी काय आहे ती आहे.
या तीन मुद्द्यांवर निलेश लंके कशा पद्धतीनं प्रहार करतात यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून राहतील. निलेश लंकेंचं व्यक्तिमत्व जर आपण आत्ता बघितलं तर अतिशय इमोशनल पद्धतीनं त्यांचं बोलणं आहे. माईक समोर ते रडतात देखील. अजितदादांना मी नेता मानतो असं त्यांचं वक्तव्य आहे. म्हणजे नावं कोणालाच ठेवायचे नाहीत, आरोप बाकी कोणावरच करायचे नाहीत आणि फक्त सुजय विखेंना टार्गेट करायचं, ही निलेश लंकेंची सध्याची जी काही स्ट्रॅटेजी आहे प्रचाराची, ती जर पाहिली आणि त्याच्यात जर वाढ होत गेली तर या स्ट्रॅटेजीला सुजय विखे यांच्याकडनं कशा पद्धतीनं काउंटर केलं जातं यावरच या मतदारसंघातील निवडणुकीचं चित्र जे आहे ते अवलंबून राहणार आहे. अजून पुलाखालून बरंचसं पाणी तसं वाहून जायचं आहे, त्यामुळं येत्या आठ दहा दिवसामध्ये काय ते चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतरच दक्षिणेतील नेमकं वातावरण काय आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येईल. धन्यवाद.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.